नंदू, नंदू, उठ गं, आठ वाजलेत, किती झोपायचंय? आईचा आवाज हळूच कानावर येत होता. नंदिनीने चादर डोक्यावर घेतलीच होती, पण आईचा आवाज आला की तिचं मन कुठेही राहत नसे. ती कुरुळकुरुळ डोळे चोळत उठून बसली. "आई, आज रविवार आहे ना? अजून थोडं झोपू दे ना, प्लीज." ती लहान मुलीसारखी ओशाळून म्हणाली. आई अंजली हसली. हातातला डबा बाजूला ठेवून तिच्याजवळ बसली. "रविवार आहे म्हणून सूर्य उगवणं बंद करतो का गं? आणि तुझं काय, लग्न ठरलेली मुलगी तू. हळदी, मेहंदी जवळ आलीये. लोक येतील जातील घरात. झोपेतून तोंड फुगवून बसलेली ही होणारी वधू बघून काय म्हणतील?" होणारी वधू हे शब्द अजूनही नंदिनीला आतून धस्स करून जात होते. ती नकोसं हसली. "अगं आई, तुझ्या त्या लोकांची फार काळजी करू नको. मी उठते, चल आता. नाहीतर पुन्हा तू सुरू करशील लोक काय म्हणतीलवर बोलायला." दोघीही हसल्या. नंदिनीने चादर बाजूला सारली आणि खिडकी उघडली. सकाळचा गार वारा येत होता. गाव झोपेतून हलकेच जागे झालं होतं. दूरवरून येणारा देवळातील आरतीचा आवाज, एखाद्या घरातून येणारे गाण्याचे आवाज. कुणीतरी दूधवाला सायकलची घंटा वाजवत पुढे जात होता. हे गाव, हा रस्ता, हे घर. तिचं सगळं बालपण या वातावरणात गेलं होतं. श्रीमंत नव्हतं त्यांचं घर, पण प्रतिष्ठित होतं. आजोबा पंचायतीमध्ये मानाचे, बाबा शिक्षक होते. पण नशिबाने बाबांना खूप दिवस थांबू दिलं नव्हतं. ती खिडकीतून बाहेर बघता बघता भूतकाळात हरवली. लहानपणीची आठवण. "नंदू, ये इकडे. मी शाळेला जातोय, पापा दे बाबाला. आणि शाळेत चल, शाळेची वेळ झाली." पांढरा शर्ट, काळी पॅन्ट, खांद्यावर पिशवी असा बाबांचा चेहरा डोळ्यांसमोर स्पष्ट उभा राहिला. ते हसत हसत तिच्याकडे एक चॉकलेट फेकायचे. होमवर्क पूर्ण केला की मिळतं हे, नाहीतर बंद. ती त्यावेळी किती लहान होती, फक्त चौथीत. त्याच वर्षी सगळं बदललं. अचानक आलेला हार्ट अटॅक. माणसं, रडणं, चाहूबाजूला शोक. आईच्या छातीत डोकं खुपसून नंदिनी फक्त एक विचार करत होती. आता बाबा शाळेला जाणार नाहीत, मला चॉकलेट देणार नाहीत. काळ जसाजसा पुढे गेला, तसं तसं तिला उमजत गेलं, आता या घराचा खरा आधार म्हणजे फक्त आई.
अंजलीने संसाराचा डोलारा एकटीने सांभाळला. बाबांच्या जाण्याच्या वेळी नोकरी होती. फार काही मोठं नव्हतं, पण थोडीफार जमीन, गावातला मान, लोकांचा आदर यांचं भांडवल घेऊन तिने जगायला शिकून घेतलं. नंदिनीला तिने कोणतीच कमतरता जाणवू दिली नाही. माझ्या मुलीचं आयुष्य माझ्यासारखं नको, तिला शिकवायचंय, उंच उडताना पाहायचंय, हा तिचा निश्चय होता. त्या विचारातून नंदिनीचं स्वप्न जन्माला आलं. शिक्षण, स्वावलंबन, स्वतःची ओळख. पण नशिबाला वेगळंच काही लिहायचं होतं, असं तिला नंतर समजलं. वर्तमानात. काय विचारात गेलीस एवढी? आई स्वयंपाकघरातून विचारत होती. काही नाही गं आई. आज काय बनवलं आहेस? वास भारी येतोय. नंदिनीने मुद्दाम विषय बदलला. आज तुझ्या आवडीचा पोह्याचा नाश्ता आणि दुपारी बैंगन मसाला, पिठलं भाकरी. होणाऱ्या जावयाला आवडणार की नाही माहीत नाही. आईने हलकसं टोमणं मारत हसू लपवलं. आई, प्लीज, अजून थोडे दिवस तरी होणारा जावई, होणारी सून नको ना? मला अजूनही वाटतंय मी कॉलेजचीच मुलगी आहे. नंदिनीने चेहरा वाकवला. कॉलेजची मुलगी आहेस तू, नंदू. पण जग असं चालतं. तुझंही लग्न होणार. मला माझ्या मुलीला सुखात पाहायचंय, एवढंच. आईची नजर बोलकी होती. त्या नजरेत थकवा होता, अनुभव होता आणि एक मोठी काळजीसुद्धा. नंदिनीचं शिक्षण चांगलं चाललं होतं. गावातच असलेल्या कॉलेजमधून तिचं बीकॉम पूर्ण झालं होतं. तिला पुढे पुण्याला जाऊन एमबीए करायचा होता. अनेकदा ती आईसमोर बोलूनही दाखवायची, आई, मी पुण्याला गेले ना, तर मला तिथेच जॉब करून स्थिर व्हायचं आहे. फायनान्स किंवा एचआरमध्ये. तू बघ, मी किती पुढे जाईन. आई तिचं बोलणं ऐकून हसायची. जाशील गं, पण एक मुलगी म्हणून काही गोष्टी तुला आणि मला दोघींनाही बघाव्या लागतात. तू उंच उड, मला त्याचा अभिमानच आहे. पण समाजात जगतो आपण, त्याचं भानही ठेवावं लागतं. बाबांच्या जाण्यानंतर अंजलीला किती संघर्ष करावा लागला, किती टोमणे, किती सूचक बोलणं तिला ऐकावं लागलं होतं, याची कल्पना नंदिनीला होती. म्हणूनच जेव्हा आईने एके दिवशी अचानक म्हटलं, नंदू, एका चांगल्या मुलाची प्रपोजल आलीय. शहरात नोकरी करतो म्हणे, इंजिनिअर आहे, घराणंही चांगलं दिसतं, तेव्हा तिच्या मनातलं एमबीए, करिअर, पुणं हे सगळं एका क्षणासाठी जणू बाजूला सारलं गेलं. आई, अजून थोडा वेळ थांबूया ना? मला सांगितलं होतंस ना, तू आधी शिक, मग बघू लग्न.
अंजलीने श्वास घेतला. "मी थांबायला तयार आहे गं. पण काही प्रपोजल्स अशी येतात की भल्याभल्यांच्या मनाला ढळतं. तुझा बाबा असता ना, तर त्याला हाच मुलगा आवडला असता, असं मला वाटतं." बाबांचा विषय आला की नंदिनी गप्प होत असे. तिचा गळा भरून येत असे. प्रपोजल. त्या मुलाचं नाव होतं समीर पाटील. शहरात इंजिनिअर. पुण्यातच कुठल्यातरी प्रायव्हेट कंपनीत नोकरी. समीरचे आई-वडील, काका जवळचे नातेवाईक एकदाच नंदिनीच्या घरी आले. त्या दिवशी घरात धावपळ होती. नवीन पडदे, पोतं-झडप, चमकलेली भांडी, स्वच्छ अंगण, घराला लावलेले ताजे फुलांचे तोरण. सगळीकडे आनंदाचा माहोल. गावातले काही लोक दाराशी उभे राहून बघत होते. "शिंदे मॅडमच्या मुलीचं प्रपोजल बघायला लोकं आलेत," कुणीतरी कुजबुजत होतं. घरात आलेले समीरचे आई-वडील बऱ्यापैकी शहरातले वाटत होते. समीर स्वतः साधा, शांत दिसत होता. पॅन्ट-शर्ट, हातात घड्याळ, हलकंसं स्मित. नंदिनी पिवळ्या साडीत, डोळ्यांवर काजळ लावून आईच्या मागेपुढे करत होती. "मुलगी काय करते? " समीरची आई विचारत होती. "बीकॉम झालं आहे. आता पुढे एमबीए करायचं आहे. अभ्यासात चांगली आहे. शिवाय बँकेतही ट्रेनिंग घेतलंय थोडं," आईने अभिमानाने उत्तर दिलं. "अच्छा, मग लग्न झाल्यावर शिकणार का पुढे? " समीरच्या आईचा आवाज अगदी तटस्थ होता. सगळ्यांच्या नजरा नंदिनीवर वळल्या. तिचं मन धडधडायला लागलं. आईने नजरेनेच तिला उत्तर द्यायला सुचवलं. "हो, मला शिकायचंय. आणि माझ्या होणाऱ्या नवऱ्याने जर साथ दिली तर मला खूप पुढे जावंसं वाटतंय," ती हलक्या पण ठाम आवाजात म्हणाली. क्षणभर शांतता पसरली. समोर बसलेल्या समीरने हळूच तिच्याकडे पाहिलं. त्याच्या चेहऱ्यावर थोडंसं प्रशंसकासारखं काहीतरी उमटलं. "हो, काय प्रॉब्लेम आहे? आता मुलींनी शिकलेलंच बरंय ना? जॉब वगैरे केला तर घराला हातभारही लागतो," समीर हसत म्हणून गेला. अंजलीच्या चेहऱ्यावर दिलासा उमटला. त्या भेटीनंतर गावात चर्चा सुरू झाली. "अगं, शिंदे मॅडमच्या मुलीला शहरातला इंजिनिअर मिळालाय म्हणे. हो हो, पुण्यात जॉब. फार भारी जावई मिळतोय त्यांना. अंजलीची तर लॉटरीच लागली. एकटी बाई, त्यांचं काय प्रश्न. आता जावई घरात आला की काळजीच नाही," असं ऐकू येत होतं. नंदिनी मात्र रात्री बराच वेळ जागी होती. तिच्या खोलीत तिचा लहानसा स्टडी टेबल. त्यावर लावलेले काही motivational quotes. "Don't limit your dreams, be your own hero." आणि बाबा-आईचा एक छोटा फोटो.
तिने त्या फोटोकडे पाहिलं. बाबा, मी खरंच लग्न करावं का, की पुण्याला जाऊन शिकावं? आईसाठी कोणता पर्याय बरा? तिला खूप प्रश्न पडले होते. पण फोटो, भिंत, खोली काही उत्तर देत नव्हतं. आई मात्र दरवेळी एकच म्हणत होती, माझ्या मुलीचा निर्णय मला नेहमी मान्य असेल, पण समाजात राहतो आपण, म्हणून काही प्रॅक्टिकल गोष्टी बघाव्या लागतात. समाज, लोकं, त्यांच्या नजरा. नंदिनीचं मन एखाद्या चक्रात अडकल्यासारखं होतं. प्राथमिक भेट चांगली झाली. समीरच्या कुटुंबाला नंदिनी आवडली असं दिसत होतं. काही दिवसांनी पुन्हा एका दिवशी समीरचे वडील आणि काका अंजलीच्या घरी आले. "अहो ताई, आम्हाला मुलगी आवडली आहे. आम्ही होकार देतो." समीरचे वडील थेट बोलले. अंजलीच्या चेहऱ्यावर आनंद आणि हायसे वाटणं दोन्ही उमटलं. "मी माझ्या मुलीचंही मत विचारलं आहे. तिला काही अडचण नाही. समीर मुलगा चांगला आहे, हे तिलाही जाणवलं." सगळं सुरळीत सुरू झाल्यासारखं वाटत होतं. चहा-पाणी चालू झालं. थोडा वेळ हलकाफुलकी चर्चा झाली. पण नंतर चहा संपत आला तसं वातावरण हळूहळू बदलायला लागलं. काका थोडे पुढे झुकले. "बघा मॅडम, एक गोष्ट आपण साफ बोलून घेतली तर दोघांनाही सोपं जाईल." अंजली सावध झाली. "हो, बोला ना." "आमचं घराणंही प्रतिष्ठित आहे. मुलगा इतका शिकलेला, इंजिनिअर आहे. पुण्यात पगार चांगला. त्यामुळे तुमची मुलगी सुखात राहील याची काळजी नाही. पण समाजात जे काही चालतं ना, ते काहीसं पाळावं लागतंच." अंजलीचा चेहरा कठोर झाला. तिने शांतपणे विचारलं, "कशाबद्दल बोलताय तुम्ही नेमकं?" समीरचे वडील थेट मुद्द्यावर आले, "हुंडा. आता हे सगळं तुम्हाला नवीन नाही. आपल्याकडे ही प्रथा चालतेच ना. आम्ही फार काही मागत नाही आहोत. मुलगा इतका शिकलेला आहे आणि आमच्या नातेवाईकांमध्ये जरा सेटिंग ठेवायची असते म्हणून." अंजलीने हळूच घाम पुसला. वरून ती शांत दिसत होती, पण आतून तिला फार वाईट वाटत होतं. "म्हणजे किती?" तिने थोड्या जोराने स्वतःला स्थिर ठेवत विचारलं. "अहो, आता तुमचंही स्टेटस आहे गावात. लोकं म्हणतात, शिंदे मॅडमच्या मुलीचं लग्न झालं तर ऐटदार व्हायला हवं. आमच्या बाजूने आम्ही बरंच काही करू, पण तुमच्या घरूनसुद्धा काही पाहिजेच. कॅश म्हणा, थोडं फर्निचर वगैरे. आणि सोबत चार तोळ्याचं सोनं मुलासाठी. जसं सगळीकडे चालतं तसं." चार तोळे सोनं, काही रोख, फर्निचर. अंजलीच्या डोक्यात आकडे झरझर फिरू लागले. बाबांच्या मृत्यूनंतर तिने केलेले कष्ट, जपलेला पैसा, थोडीफार बचत, काही सोनं बाजूला काढलेलं, सगळं तिला आठवलं. ती डोळे मिटून एक सेकंद गप्प राहिली. समोर बसलेल्या माणसांना तिच्या मनात चाललेलं काहीच दिसत नव्हतं. "मॅडम, गैरसमज नका करून घेऊ. आम्ही तुम्हाला त्रास द्यायला बसलो नाही. पण नातेवाईकात बोलले जाते, समीरच्या लग्नात काय मिळालं? तेव्हा काही उत्तर तरी आम्ही द्यायला हवं ना." काका पुन्हा हसत म्हणाले. आता तिचा गळा कोरडा पडला. ती फक्त एवढंच म्हणाली, "मी विचार करते. जितकं शक्य आहे तितकं करू. नंदूचं सुख महत्त्वाचं आहे माझ्यासाठी." गप्प गप्प चेहऱ्यावर जबरदस्तीचं स्मित आणून तिने त्यांना निरोप दिला. नंदिनीला कळलेली गोष्ट. संध्याकाळ झाली. अंजली दिवसभर काहीतरी विचारात होती. तिचं हलकंसं हसणंही कुठेतरी गायब झालं होतं. "आई, सगळं ठीक आहे ना?" नंदिनीने विचारलं. "हो गं, सगळं ठीक आहे. तू कशाला काळजी करतेस?" आईने नेहमीसारखं उत्तर द्यायचा प्रयत्न केला, पण तिच्या आवाजातला ताण नंदिनीला जाणवला. "माझ्यापासून लपवू नकोस. मी लहान मुलगी नाही आता. समीरचे बाबा आणि काका आले होते ना? त्यांनी काय बोललं?" आई काही क्षण गप्प राहिली. तिच्या डोळ्यांच्या कोपऱ्यात पाणी दाटायला लागलं. "हुंड्याबद्दल बोलत होते," ती हळू आवाजात म्हणाली. "हुंडा म्हणजे किती?" नंदिनीने श्वास रोखून विचारलं. "थोडे पैसे, फर्निचर आणि मुलासाठी चार तोळे सोनं." नंदिनीला एकदम राग, लाज, संताप, असहाय्यता सगळं एकदम वाटू लागलं. "आपण नकार दिला ना आई? तू त्यांना सरळ सांगितलं का नाही की आम्ही हुंडा देणार नाही?" तिचा आवाज चढला. आईने तिचा हात धरला. "हळू बोल नंदू. भिंतींनासुद्धा कान असतात. आणि गावात कुणाला कळालं ना की आपण मुलीच्या लग्नासाठी हुंडा देण्यास नकार दिला, तर कोण कोणते अर्थ लावेल नाही सांगता येत. मग आपण असंच बसून राहू? बाबा नाही म्हणून आपल्याला कोणीही हवं ते बोलू शकतं का?" नंदिनीचे डोळे लाल झाले. "माझंही तसंच मत आहे नंदू. मला हुंडा द्यायचा नाही. मला आवडत नाही ही प्रथा. तुझ्या बाबांनीही हे कधी स्वीकारलं नसतं. पण त्यांच्या जाण्यानंतर या समाजात उभं राहायला मला किती वेळा वाकावं लागलंय. लोक काय म्हणतील हे बघावं लागलंय. तू अजून लहान आहेस." आई बोलत होती. तिच्या डोळ्यांतून आसवे वाहत होती. नंदिनी थोडा वेळ शांत झाली. "आपण पैसे द्यायचे?" तिने हळू विचारलं. "जेवढं शक्य आहे तेवढं करू."
तुला जीवनातील सर्व सुखे मिळावीत, एवढंच मला वाटतं. आईने तिला कवेत घेतलं. त्या रात्री नंदिनी झोपूच शकली नाही. हुंडा, पैसे, सोनं, फर्निचर. तिला वाटलं, मी तर वस्तू आहे का एखाद्या प्रॉडक्टसोबत फ्री मिळणारी? स्कीम आहे का वधू? ती खिडकीबाहेर बघत बसली. चंद्र उजळून निघाला होता. मला तर शिकायचं होतं, पुण्याला जायचं होतं, स्वतःच्या पायावर उभं राहायचं होतं. आणि आता मी बसलीये इथे, माझ्या स्वतःच्या लग्नाच्या डीलवर चर्चा ऐकत. तिला समीर आठवला. तो भेटायला येतो तेव्हा शांत, सुसंस्कृत वाटला होता. एक दोन वेळा दोघांची भेट झाली होती. त्याने विचारलं होतं, तुला पुढे शिकायचं असेल तर शिक, मी विरोध करणार नाही. त्याच्या डोळ्यांत तेव्हा तिला विश्वास वाटला होता. पण त्याच्या घरच्यांच्या ह्या हुंड्याच्या मागणीने सर्व चित्रच बदलत होतं. जर समीरला हे सगळं चालत असेल, तर तो कसा आधुनिक आणि शिक्षित? आणि जर त्याला हे आवडत नसेल, तर त्याने आवाज का उठवला नाही? तिच्या मनात सतत प्रश्नच प्रश्न होते. दुसऱ्या दिवशीपासून गावात आणखी वेगळीच चर्चा सुरू झाली. ऐकलंस का? समीरच्या घरून हुंडा मागतायत म्हणे. काय काळ आला बघ, किती शिकलेले घराणे असलं तरी हुंडा सुटत नाही. अगं, हुंडा दिला तर काय बिघडतंय? मुलगी तर सुखात राहणार ना? शिंदे मॅडमकडे पैसे आहेत. अहो, आहेत म्हणजे काय? एकटी बाई आहे, कसे जमेल तिला? पण प्रतिष्ठेचा प्रश्न आहे. मुलीच्या लग्नात थोडंफार द्यावंच लागतं. लोकांच्या तोंडाला कवर नाही. नंदिनीच्या कानावर हे सगळं पडत होतं. तिला राग येत होता, पण ती काही बोलत नव्हती. तिच्यासाठी हा फक्त तिच्या लग्नाचा प्रश्न नव्हता, हा तिच्या स्वाभिमानाचा प्रश्न होता. एका दुपारी नंदिनी बाहेर गेली असताना अंजली एकटीच घरात बसली होती. टेबलावर कागदपत्रं, बँक पासबुक, सोन्याचे थोडे दागिने, काही ठेवणीच्या पावत्या, सगळं पसरलेलं होतं. तिने कॅल्क्युलेटरवर काहीतरी आकडे टिपले. जमाजमा करून पाहिलं. जर मी हे सगळं हुंड्यासाठी दिलं आणि नंतर काही संकट आलं तर? तिच्या भविष्याकरता काहीच उरणार नाही. पण नाही दिलं तर लोकं बोलतील, नातं मोडलं. नातं मोडलं तर लोक काय म्हणतील? शिंदे मॅडमची मुलगी नापसंती झाली, असं म्हणतील का? माझ्या मुलीच्या डोक्यावर मी हा ठपका ठेवू का? धडधड, विचार, चिंता, सगळं तिच्या चेहऱ्यावर उमटलं होतं. ती एकदम थकून खुर्चीवर बसली. डोळे मिटले आणि तिच्या ओठांवरून आपसूक शब्द निघाले, देवा, माझ्या मुलीसाठी काहीतरी चांगला मार्ग दाखव. मला बरोबर आणि चूक यांच्यात फरक करता येईल असं बळ दे. मी झुकू नये, पण मोडूही नये. त्या संध्याकाळी समीर स्वतःच त्यांच्या घरी आला. नमस्ते मॅडम, तो दारात उभा राहून म्हणाला.
अरे समीर, ये ना, बऱ्याच दिवसांनी आलास. आई थोडी संकोचून म्हणाली. हो, ऑफिसमध्ये थोडी कामं होती आणि काही गोष्टी क्लेरिफाय करायच्या होत्या. तो आत आला. नंदिनीही तिच्या खोलीतून बाहेर आली. हाय. समीरने हलकंसं स्मित करून तिच्याकडे पाहिलं. हाय. तीही औपचारिक हसली. आईने चहा आणला. थोड्या गप्पा झाल्या. नंतर समीरने थेट मुद्द्यावर येत विचारलं, मॅडम, आई-बाबांनी काही मागण्या केल्या ना हुंड्याबद्दल? तुम्हाला काही प्रॉब्लेम वाटला असेल तर मला सांगा, मी त्यांच्याशी बोलू शकतो. अंजली त्याच्याकडे बारकाईने बघत होती. तुला काय वाटतं समीर, हुंडा मागणं योग्य आहे का? तिने सरळ प्रश्न विचारला. समीर थोडा गोंधळला. मॅडम, ॲक्च्युअली आता मी योग्य-अयोग्य असं काही म्हणून काय उपयोग? आपल्या समाजात सगळीकडे हे चालतंच. माझ्या मित्राच्याही लग्नात असंच झालं होतं. मी नाही म्हटलं तर कुटुंबात माझं कुणी ऐकणार नाही. पण मी एवढंच सांगू शकतो, तुमच्यावर जास्त ओझं येणार नाही तेवढंच ते मागतील. आणि नंदिनीला मी कधीही कमीपणा वाटू देणार नाही. नंदिनी आतून संतापून उठली. हुंडा घेऊन केलेल्या लग्नात मुलीला कमीपणा वाटू नये असं कसं म्हणू शकतो तो? तिला ओरडायचं वाटत होतं, पण बाहेरून ती शांत राहिली. आईने मात्र समीरच्या बोलण्याकडे खूप लक्ष दिलं. तू हुंड्याच्या विरोधात स्पष्ट का नाही उभा राहिलास समीर? तू शहरात राहतोस, शिकलेला आहेस. तुला माहीत आहे का हे सगळं किती चुकीचं आहे? अंजलीचा आवाज थोडा कडक झाला. समीर गप्प पडला. मी विरोध करायला गेलो तर घरात मोठा गोंधळ उडेल. सगळे चिडचिड करतील, लग्नच नष्ट होईल. आणि मग पुन्हा दुसऱ्या प्रपोजलकडे वळतील. मला नंदिनी आवडते मॅडम. मला तिच्याशी लग्न करायचं आहे. म्हणून मी जरा ॲडजस्ट करत आहे. एकदा लग्न झालं की मग मी नक्कीच सगळं माझ्या मार्गाने पाहीन. ॲडजस्ट हे शब्द नंदिनीच्या मनाला घट्ट टोचले. समीर निघून गेल्यावर घरात पुन्हा शांतता पसरली. नंदिनी आणि आई दोघीही त्यांच्या त्यांच्या विचारात हरवून गेल्या. रात्री जेवताना आईने विचारलं, नंदू, तुला काय वाटतं, समीर कसा आहे? मुलगा वाईट नाही आई, पण मुलगा चांगला असला म्हणून त्यांच्या घराचं सिस्टीम आपण मान्य करायची का? हुंड्याच्या पैशांसाठी, सोन्यासाठी मी माझं आयुष्य उद्ध्वस्त करावं का? आज हुंडा मागतात, उद्या तुझ्या स्टेटसवर जोक करतील. मी हे सगळं बघत राहू का? तिच्या आवाजात जळजळ होती. मग तू काय म्हणतेस? आईने थेट विचारलं. नंदिनी थोडा वेळ गप्प राहिली. तिने खोल श्वास घेतला. माझा पहिला ऑप्शन आजही तोच आहे. मला शिकायचं आहे, पुण्याला जायचं आहे, स्वतःचं करिअर करायचं आहे.
पण तू एकटी, तुझी काळजी, तुझं आयुष्य, म्हणून मी हो म्हटलं होतं लग्नाला. आता तू सांग, जर मला माझ्या सेल्फ रिस्पेक्टवर कॉम्प्रोमाइज करावं लागणार असेल, तर तू हे लग्न खरंच करू इच्छितेस का? आई तिच्याकडे स्थिर नजरेने बघत होती. त्या नजरेत प्रेम होतं, चिंता होती, पण त्याहून जास्त काहीतरी, उठून उभं राहण्याची ताकद होती. त्या रात्री पहाटेच्या सुमारास अंजली उठून बसली. तिने देवघरात दिवा लावला. "देवा, मी उद्या जे ठरवेन ना, ते माझ्या मुलीसाठी, तिच्या भविष्यासाठी योग्य असू दे. जग काहीही बोलेल, पण माझ्या मुलीला कोणत्याही प्रकारच्या विक्री-विकतच्या व्यवहारातून जावं लागू नये, हीच प्रार्थना." तिच्या डोळ्यातलं पाणी ओघळलं, पण चेहऱ्यावर मात्र हळूहळू एक वेगळाच निर्धार उमटत होता. खिडकीबाहेर पहाटेचा मंद प्रकाश पसरत होता. अंधार मागे सरकायला लागला होता. जणू काही नंदिनीच्या आयुष्यात येणाऱ्या उजेडाची हळूच चाहूल लागली होती. सकाळ झाल्यावर नंदिनी उठली तेव्हा तिच्या मनात थोडी घालमेल होती, पण त्याच वेळी जणू विशेष शांतताही होती. जणू काही आज काही मोठं होणार आहे आणि त्याची तयारी काल रात्रीपासूनच सुरू आहे. आईने नाश्त्याला तिचे आवडते थालीपीठ आणि गोड दही दिलं. तिच्या चेहऱ्यावर शांतता होती, पण तिच्या डोळ्यातील हलका थकवा लपलेला नव्हता. नाश्ता संपल्यावर घराचा फोन वाजला. आईने फोन उचलला आणि त्यानंतर तिचा चेहरा आणखी गंभीर झाला. "काय झालं आई? " नंदिनी शंकेने विचारत तिच्या जवळ आली. आईने दीर्घ श्वास घेतला. समीरची आई होती. म्हणाली, "आम्ही उद्या येणार आहोत. लग्नाच्या काही अंतिम गोष्टींवर बोलायचं आहे उद्या." नंदिनीच्या पोटात वळवळ झाली. हो, ते काहीतरी महत्त्वाचं म्हणत होते. आईच्या आवाजात काळजी स्पष्ट होती. दोघींनाही काय होणार आहे याची चाहूल लागली होती. ती खोलीत बसून राहिली. विचार, चीड, राग आणि थोडी भीती, पण तिच्या डोळ्यांत आग होती. "मी माझ्या माणसांसाठी आदर देते, पण त्यासाठी मला स्वतःच्या मूल्यांच्या आगीत जळायला लावलं तर? " ती स्वतःशीच म्हणाली. दुपारी नंदिनीने आईला विचारलं, "आई, जर उद्या आणखी काही जास्त मागितलं तर तू काय करशील? " आईने उत्तर द्यायला काही क्षण घेतले. "मी मी तुला देणारं आयुष्य बदलायचा निर्णय फक्त पैशातून नाही घेणार. तू माझं स्वप्न आहेस नंदू, पण त्यासाठी तुला विकून मी ते स्वप्न पूर्ण करणार नाही." नंदिनीच्या डोळ्यांत पाणी आलं. तिने आईचा हात धरला. "आई, जर तू आज एकटी उभी राहू शकलीस, तर मीही तुझ्यासोबत उभी राहीन. आपल्याला हे लग्न नकोच आहे.
दोघीही न बोलता एकमेकांना समजून गेल्या. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकरच समीरचे आई-वडील, काका आणि काही नातलग पुन्हा घरात आले. काही मिनिटं चहापाणी झालं. वातावरणात तणाव जाणवत होता. "मॅडम, आम्ही पाहिलं, पण काही गोष्टी बोलणं गरजेचं आहे, शेवटच्या वेळी." काकांनी सुरुवात केली. आई न थांबता अगदी शांतपणे म्हणाली, "काय ते सांगा." समीरचे वडील थोडं घशातला आवाज स्थिर करून बोलले, "लग्न ठरलंय, सगळं नीट होतंय. नंदिनी मुलगी चांगली आहे, हुशार आहे. पण आमच्याकडे एक प्रथा आहे. मुलाच्या लग्नात आमच्या घरात मुलीचे आई-वडील गाडी घेऊन देतात. आम्हाला वाटतं ही प्रथा मोडू नये. आणि तुमच्याकडे मान आहे, म्हणून तुम्ही कार देऊ शकता का?" गाडी? अंजलीचा चेहरा पांढरा पडला. नंदिनी तिच्या बाजूला बसून सगळं ऐकत होती. तिने अचानक उठून विचारलं, "आधी चार तोळे सोनं म्हणालात ना? आणि आता गाडी? मग उद्या काय फ्लॅट मागाल?" समीर गप्प बसला होता, डोळे जमिनीकडे. समीरची आई तडक उठली, "मुलगा इंजिनिअर आहे, त्याला खूप स्थळं आलेली आहेत. तुम्ही देऊ शकत नसाल तर ते वेगळं. पण लग्नानंतर नंदिनीचं सुख आमच्या हातात आहे." अंजली शांतपणे उठली, "नंदिनीचं सुख कोणाच्या हातात नाही. ते ती स्वतः घडवेल. आणि आमचं उत्तर स्पष्ट आहे. आम्ही ही मागणी स्वीकारत नाही. आणि आता हे लग्न होणार नाही." सगळे अवाक. नंदिनीच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले, पण तिच्या चेहऱ्यावर अभिमान चमकत होता. समीरचे वडील काहीतरी बोलणार होते, तेवढ्यात नंदिनीनेही आवाज उठवला, "तुमच्या घरात जाऊन मी सुखात राहणारही नाही. कारण तुमच्या अपेक्षा कधी संपणारच नाहीत. आणि मी माझं स्वाभिमानाचं घर गमावणार नाही. मला वाढवण्यासाठी माझ्या आईने खूप कष्ट केलेले आहेत. मला चांगले संस्कार दिलेले आहेत. त्यामुळे मी एवढे दिवस गप्प बसले होते. आता मला तुमच्या मुलासोबत लग्न करायचं नाहीये." समीर थोडा पुढे आला. "नंदिनी, एकदा बोलू का?" "उशीर झाला आहे समीर. तू मला आता समजावशील, पण तू इथे येण्याऐवजी तू आपल्या आई-वडिलांना समजावणं आवश्यक होतं." नंदिनीने ठाम उत्तर दिलं. समीर आणि त्याचे लोक निघून गेले. गावात बातमी वाऱ्यासारखी पसरली. शिंदे मॅडमने हुंड्याच्या मागणीमुळे लग्न मोडलं. काही जण परखड बोलू लागले, हुंडा द्यायला काय जात होतं? मुलगी तर अव्वल घरात जाणार होती. अंजलीला खूप गर्व झालाय तिच्या मुलीवर. तर काही लोक नेतृत्वाचं कौतुक करत होते, शाब्बास शिंदे मॅडम, यांचं स्वागत करायलाच हवं. घरात मात्र शांतता आणि एक विशेष प्रकारची शांती पसरली होती. नंदिनीने आईला मिठी मारली. "आई, तू सर्वात मोठी प्रेरणा आहेस माझ्यासाठी." आई हसली, डोळ्यातून पाणी पुसत म्हणाली, "माझी मुलगी सुखात राहील, यापेक्षा मोठं काहीच नाही माझ्यासाठी."
त्या रात्री नंदिनीने पुण्याची कॉलेज ॲडमिशन फॉर्म पुन्हा उघडून पाहिला. खिडकीतून येणाऱ्या चांदण्या उजेडात तिच्या चेहऱ्यावर पुन्हा एकदा स्पष्ट दिसत होत्या. स्वतःच्या पायावर उभं राहायचं स्वप्न. आणि मनात एक विचार आला, पुढची वाट माझी आहे आणि त्यात कुणाची परवानगी पत्र नको. नंदिनी पुण्याला जाण्याचा निर्णय घेते. नवं शहर, नवं आयुष्य, नव्या संधी. पण त्याच वेळी आतून काही वेदना आणि आठवणीही तिच्या मनात असतात. पुण्यात तिला केवळ शिक्षणच नव्हे, तर आयुष्य बदलवणारं काहीतरी मिळणार आहे. आणि त्याची सुरुवात होईल एका अनपेक्षित भेटीने. भाग एक इथेच संपला. नंदिनीचं आयुष्य कोणत्या दिशेने जाईल हे पाहण्यासाठी भाग दोन नक्कीच पहा, जो उद्या येणार आहे. आणि त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कथा आवडल्यास लाईक आणि शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.